परिधान पाठ होते बंधूंनो, त्यातून सरता रक्षण आता वेळ बरा झालेला आहे. विपतिपिटिवाय सप्प संपत्ति सिद्ध सप्प रोग विनाशाय भवे दिगाय उदायक सप्प दुःख विनाशाय भवे निबाण संतिके भन्ते अनुघं कत्वा परितं ब्रुधं मंगलं समन्ता चक्रवाले स्वत्र गच्छन्तु देवता सा धम्म मुनिराजस्य सुनन्तु सघमोगध धम्म सवन कालो अहं बदन्ता धम्म सवन कालो अहं बदन्ता धम्म सवन कालो अहं बदन्ता। ये संता संत चित्ता त्रिसणं सण एथं लोकंत देवा भूमा भूमात देवा गुण गहना गहन व्यापटा सब कालम ऐते अहंक देवावर कनक में मेरो राजे वसंतो संतो संतो सेतु मुनिवर वचन सो तुमघ सुमघा सभ्येसु चक्र वालसी यखा देवास ब्रह्मणो हमिहि कत्तप सब संपत्ति साधक सब मोदवा सगमा शासनताम पमातहिंत हुन द्वार खासो विशेषतो शासन लोक चुडी भव दुसबधा शासन पिच्छ लोक रकंदु सबधा सदी सुखी हुंतो सभी परिवार यथायणं अणदासुम न हुंतो सस्यबे आतिभि राजत्वा चोरत्वा मनुसत्वा अमनुसत्वा अग्निकत्वा उदकत्वा पिससत्वा खानुकत्वा कनकत्वा नकतत्वा जनप्रगत्वा अस्य परित्वा चंड तस्मी गगोन कुकर विचिकी मणि सप्प दिव्य चतरस सुकर्मस्य यख रक साधिः नाना भयत्वा नाना रोगत्वा नाना उपद्वा सबार कासुगंतो दुःख पत्ता दुःख भय पत्ता दिवया शोक पत्ता शोक होंतु सभ्येपि पाणिनो यथावत धम्मे सम्मत पुय संपद सब देवाणो मोद सब संपद सिद्ध्या दान दंतु सद्दालसी रखंतु सबदा भावना फिरता होंतु गच देवता पुयतं अनुमदत्व चिरकंतु देशनं आकाशट्टास भूमट्ट देवानांग महेंदिका पुयतं अनुमदत्व चिरकंतु तत्व परंती सवे भवन्तो तपि सकच सुनंतु भाषितम् तस्मै बुद्धानि समित सभमेत करोतो मनुसाय पधाय देवासरहंत बलि तस्मै रकतु अपमता। सर्वांनी बोला साधु साधु साधु।
मी आता शिंदेशाहीना पुढच्या प्रवासासाठी आशीर्वाद देत आहे. त्यांना हिताचा, सुखाचा, कल्याणाचा मार्ग मिळो, त्यांचं कल्याण हो, वृद्धांचं लाभो, साऱ्या आकांक्षा अपेक्षा पौर्णिमेच्या सीत्या चंद्रमा सफल हो. आणि या ठिकाणी शिंदेशाही घराणं बंधनं फार मोठं आहे. बंधनं सर्वांनी हात जोडा. सर्वांना मी आशीर्वाद देतोय. आई हात जोडा. सब्ब तिव विव जंतु सब्ब रोगो विनाशतो माते वंतरायो सुखी दिगायुको भव. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. इचितं पतितं तुय्य क्षिप्रमेव समञ्जतु सबे पुरेन्तु चित्त संकल्पा चन्दोपणोरसु यथा औरारोग्य संपत्ति सब संपत्तिमेव च ततो निब्बाण संपत्ति विनाति समञ्जतु. साधु साधु साधु. उपस्थित बंधू आणि भगिनी, या ठिकाणी भारताचे या ठिकाणी स्वर सम्राट आणि महाराष्ट्राचे लाडके गायक, तुमच्या आमचे सर्वांचे आवडीचे आणि शिंदेशाहीचे एक आधारस्तंभ कालकथित प्रल्हाद दादाजी शिंदे एकवीस वर्षापूर्वी बंधनो आज तेवीस या तारखेला निघून गेले. आणि आज या ठिकाणी आज आपण सर्वे या महाराष्ट्र नव्हे संपूर्ण इतरही बंधनो जिल्ह्यातून तालुक्यातून आलेली मंडळी या ठिकाणी दादासाहेबांना मी म्हणेल श्रद्धांजली नाही अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी मला आज या ठिकाणी पाचन दादासाहेबांनी केलं. आज माझ्याकडून एकवीसवा आज या ठिकाणी स्मृती दिन या ठिकाणी माझ्या हातून करून घेतला आहे. मी शिंदेशाही परिवाराचं फार ऋणी आहे, अभिवादन करतो तुम्हा सर्वांना की माझ्यावरती माया तुमची अजून आहे, इच्छा अजून आहे आणि मी तुम्हाला सगळे आशीर्वाद दिले आहेत. या ठिकाणी बंधनो दादासाहेबांना बोलायला गेलं तर बंधनो खूप काय या ठिकाणी आहे. बंधनो दादासाहेबांनी या ठिकाणी खूप बंधनो या कुटुंबामध्ये जन्म घेतला आणि बंधनो गावापासून मुंबईपर्यंत दादासाहेबांनी त्यावेळेची बंधनो मी लहान होतो, खूप दादासाहेबांच्या आठवणी आमच्याजवळ आहे. आणि दादासाहेबांनी खूप मेहनत केली या सगळ्यांना चिमुकल्यांना सर्वांना बंधनो कशा पद्धतीने त्यांच्यावर संस्कार दिले, आपल्याजवळ होतं ते दादासाहेबांनी त्यांना दिलं, सगळं काही दिलं बंधनो. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून शिंदेशाही हा परिवार बंधून उदयास आला. बंधून महाराष्ट्र सोडत बंधून भारत देशाच्या बाहेर सुद्धा आज शिंदेशाही परिवार जसा समुद्र वाहतो अशा पद्धतीने आज संपूर्ण त्यांनी बाबासाहेबांच्या बुद्धांच्या विचाराचा प्रचार आणि प्रचार करून खऱ्या अर्थाने दादासाहेबांचं नाव शिंदेशाही, आमचे मिलिंद दादा शिंदे असो की आमचे आनंददादा दिनकर दादा आमचे निघून गेले गेल्या वर्षी बंधून, आमचे संघराज आहेत, आमचा आदर्श आहे बंधून, सगळ्यांचे बंधून खूप बंधून बोलण्यासारखं आहे. पण तुम्हाला मी आठवण देतो करून, दादासाहेब मी वडाळा होतो राहायला त्यावेळेला किम्मर कॉलनीमध्ये, पण दादासाहेब आमचे हे जास्त करून आमचे रामदासजी आठवले साहेबांचे आवडते होते. आणि वडाळा पोलीस चौकीजवळ दादासाहेबांची कवाली होती तेव्हा मी खूप लहान होतो, खूप लहान होतो बंधून. आणि लहान असताना बंधू दादासाहेबांचे गाणं मी ऐकलं, पण ते गाणं अजून मी माझ्या ह्या डोक्यामध्ये अजून ठेवलेलं आहे दादा. मी एक फक्त ती ओळ गातो दादासाहेबांची. डॉक्टर बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेबांनी पाठवले मला, आज पाहिजे ते आठवले मला, आज पाहिजे ते आठवले मला. हे दादासाहेबांनी त्यावेळी गाणं गायलं होतं, मी लहान होतो. आणि दादासाहेबांच्या बंधून कवाले म्हटल्यानंतर बंधून तिथे जागा नसतात, अशा पद्धतीने दादासाहेबांनी खरोखर एक समाजाचंच नव्हे सर्वांच्या बंधून सगळ्या पद्धतीने गाणी गायली. आणि आज दादासाहेब आमच्यातून निघून गेले आणि आज खऱ्या अर्थाने बंधून शिंदेशाहीला काहीतरी देऊन गेले. आणि म्हणून आज आमची शिंदेशाही खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात नाही तर भारत अशीच बंधून ते इतिहास येवो आणि आमच्या शिंदेशाहीचं नाव अ- जसं उच्च शिखरावर जावं आणि गेलेलंच आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही. आणि येणारी पिढीसुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अशाच पद्धतीने शिंदेशाहीचं नाव रोशन करतील. ही खरी दादासाहेबांना आजच्या दिवसा अभिवादन. तेव्हा मी दादासाहेब मी जास्त न हां या ठिकाणी बंधून मी दादासाहेब अभिवादन करतो. मी माझ्या बौद्धजन समाज मंडळ मौजा मुंबई चौदा गाव कुटरेकर चिपळूण तालुका हित समिती बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक दोनशे अडतीस गट क्रमांक तेरा चुडीबाग यांच्या वतीने आणि बाबासाहेबांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्या वतीने मी आज भारताचे स्वर सम्राट महाराष्ट्र लाडके आहे कालकथित प्रल्हाद दादाजी शिंदे ह्या मी अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझ्याकडून धार्मिक विधी करून घेतला त्याबद्दल या ठिकाणी मी खरोखर मी स्वतः लक्की असं म्हटलं तर वावगं ठरणार आहे. आणि कोणाला काय कोणाला दादासाहेब बोलायचं असेल तर यांनी या ठिकाणी येऊन आपले मनोगत व्यक्त करायचं आहे अशी विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत आणि जय बाबासाहेबांचं संविधान. जय भीम.